त्या आई भवानी जन्म दिला त्यांनी शूर शिवबांना. सर्वांना नमस्कार. माझे नाव शाश्वती शिवराज कंसोले आहे. आज 12 जानेवारी आपण राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरी करीत आहोत. आज राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हासाळाबाई असे होते. त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. शहाजीराजे भोसले हे सरदार असल्यामुळे त्यांना सतत मोहिमेवर जात असत. पुणे येथील शिवनेरी गडावर त्यांनी शिवरायांना जन्म दिला. त्यांनी शिवरायांच्या मनात स्वराज्य निर्माण करण्याचे प्रचंड आत्मविश्वास निर्माण केला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जाता जाता मी एवढेच बोलते की वीरजीचा मुलगा धन्य ती माई, वीरजीचा मुलगा धन्य ती माई, नाव तिचे जिजाऊ ती शिवरायांची आई, नाव तिचे जिजाऊ ती शिवरायांची आई.
माझे नाव तनुजा रामदास केंद्रे आहे. आज मी जिजाऊ यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. आज 12 जानेवारी 2025 जिजाऊ यांची जयंती साजरा करीत आहोत.
लिहू नको, छान सुरुवात केली, हुशार आहे, छान म्हणाली भाषण.
त्या शिवरायांची आई होती. शिवरायांच्या आईने शिवाजी महाराजांना जन्म दिला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
बद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. आज 12 जानेवारी राजमाता जिजाऊ आज 12 जानेवारी आपण राजमाता जिजाऊ यांचे जयंती साजरा करीत आहोत. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राज्यात झाला व त्यांच्या वडिलांचे नाव लखाजी जाधव व त्यांच्या आईचे नाव म्हाळसाबाई व गिरजाबाई असे होते व त्यांच्या पतीचे नाव शहाजी राजे भोसले असे होते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत. माझे नाव आहे सोम दत्ता तेलंग.
ओम दत्ता टेलर्स. आज मी राजमाता जिजाऊ यांच्याशी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा झाला.
बसलेले बोलू नका.
राजमाता जिजाऊ यांच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. त्यांच्या पतीचे नाव शहाजीराजे भोसले होते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत.
माझा नमस्कार. माझे नाव गुणवंत भास्कर घुमे आहे. आज 13 जानेवारी राजमाता जिजाऊ यांचा जयंती आहे. आज 13 जानेवारी त्यांचा जन्म 13 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यात झाला व त्यांच्या वडिलांचे नाव लखोजीराव जाधव असे होते व त्यांच्या आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्यासोबत झाला. राजमाता जिजाऊ हे शूरवीर व हुशार होत्या. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या आदर्श राजा घडवला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.